नमस्कार मंडळी, हे बघा मस्त असे मोमोजचं ताट आहे आणि त्याच्यासोबतच मी छान अशी टोमॅटोची चटणी केलेली आहे. तर चला बघूयात कसे बनवायचे मोमोज. तर मी इथे 2 वाटी मैदा घेतलेला आहे. छान मैदा हा चाळून वगैरे मी घेतलेला आहे. तर याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत. चवीनुसार मीठ आपण घातलेलं आहे. तर छान आपण हे हलवून घेतो आणि याच्यामध्ये आपण थोडंसं तेल घालणार आहोत. तर इथे मी तेल देखील घातलेलं आहे. तेल थंडच घातलेलं आहे, गरम वगैरे घालायचं असं काही गरज नाही. थंडच मी तेल ह्यामध्ये घातलेलं आहे. आणि आपण थोड्या थोड्या पाण्याचा वापर करून हा पिठाचा गोळा मळून घेणार आहोत, जो आपल्याला मोमोजसाठी लागणार आहे. मोमोज लहान मुलांना खूप आवडतात आणि लहान मुले भाज्या खात नाहीत, तर आपण भाज्या ह्याच्यामध्ये ॲड करणार आहोत मोमोजच्या आतमध्ये. तर त्यानिमित्ताने का होईना मुलांच्या पोटात भाज्या तरी जातील, त्यांना पौष्टिक असं काहीतरी खायला तरी मिळेल. तर आपण छान असं याचा गोळा मळून घेतलेला आहे, बघू शकता. तर आपण हे छान झाकून ठेवणार आहोत. आणि आता इथे आपण भाज्या चिरून घेतलेल्या आहेत, गाजर खिसून घेतलेला आहे मस्त असा. तर इथे लसूणाच्या मी पाकळ्या आहेत ना त्या कट करून घेतलेल्या आहेत. तर ढबू मिरची आहे मी इथे बारीक चिरून घेतली आहे. कोबू आहे खूप सारा, कोबू जरा जास्त घेतलेला आहे मी. आणि इथे वाळूक आहे जे खिसून घेतलेलं आहे. तुम्ही आता आणखी काही भाज्या घालणार असाल तर त्या देखील तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. तर आपण छान अशा या भाज्या या पातेल्यात काढून घेत आहोत. तर आता आपण काय करणार आहोत, ह्याच्यातलं पाणी काढून घ्यायचं आहे आपल्याला. तर ह्याच्यासाठी आपण थोडंसं हातामध्ये घेऊन छान असं ह्यातलं पाणी काढून घेणार आहोत. जर पाणी त्यासोबत असेल तर ते छान वाफलं जाणार नाही, यासाठी आपण ह्यातलं पाणी बाहेर काढून घेत आहोत. तर अशा प्रकारे तुम्ही दोन्ही हाताने प्रेस करून ह्यातलं पाणी देखील काढू शकता, बघू शकता. तर आता मी सर्व ह्यातलं पाणी काढून घेतलेलं आहे आणि छान असे मोकळं देखील झालेलं आहे. तर आपण आता ह्यामध्ये मसाले ॲड करत आहोत. तर इथे मी चवीनुसार मीठ घालते ह्याच्यामध्ये. आपण यामध्ये जास्त काही तिखट घालणार नाहीत, कारण मुलं लहान खाणार नाहीत, पण चव मात्र येईल असं काहीतरी घालतोय. तर याच्यामध्ये मी चिली फ्लेक्स घालते जे मुलांना आवडतात, बेडगी मिरचीचे असतात. आणि यामध्येच मी 4 काळी मिरी देखील बारीक करून घातलेले आहेत. तर हा आपला सिक्रेट मसाला होता, चिली फ्लेक्स आणि काळी मिरी. तर आपण हा मिक्स करून घेत आहोत.
तर छान असं मिक्स झालेलं आहे. तर भरपूर भाज्या आपण मोमोजच्या आतमध्ये स्टफिंग करून घेतोय, त्यामुळे मुलांना छान वाटेल. आणि त्याच्यासोबतच आपण टोमॅटो सॉस देखील करणार आहोत, त्यामुळे मुलांना खूप आवडेल ते. ह्याच्यामध्ये मी अद्रक लसूणची पेस्ट देखील आत्ता घालून घेतलेली आहे आणि ते देखील मी मिक्स करणार आहे. तुमच्याकडे जर मॅगी मसाला असेल तर तो देखील तुम्ही यामध्ये घातला तर मुलांना आणखी आवडेल. तर छान असा आपला मसाला रेडी झालेला आहे. तर इथे मी आपण जो गोळा तयार करून घेतला होता त्यातला छोटा गोळा तयार करून घेते आहे आणि आपण ह्याच्या पाऱ्या काढून घेणार आहोत आणि छोटे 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 आकाराचे पाऱ्या करून घेणार आहोत आणि नंतर आपण ते लाटून घेणार आहोत. तर छान असं रेडी झालेलं आहे. तर अशा प्रकारे आपण हे कट करून घेत आहोत, साईज सेम ठेवत आहोत. तर बघू शकता, नंतर असं आपण याचा गोल आकार करून घेतो आहे आणि हे पण पोळी लाटून घेणार आहोत त्याची. तर बघू शकता छान असं आपण हे लाटून घेतलेलं आहे. जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही, अशा प्रकारे आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. बघू शकता अशा प्रकारे ट्रान्सफर दिसाव्यात भाज्या, अशा प्रकारे आपण हे लाटून घेतलेलं आहे. तर आता ह्याच्यामध्ये आपण आपला जो स्टफिंगचा मसाला आहे तो यामध्ये घालतो आहे आणि अशा प्रकारे आपण हे आकार पाडून घेणार आहोत छान असायचा. तर तुम्हाला जे आकार नवीन कोणते आकार पाडता येत असतील तर त्यानुसार तुम्ही पाडू शकता किंवा आपला जुना सर्वात आकार तो म्हणजे मोदकाचा आकार, तो देखील सिंपल आहे पण एक वेगळ्या प्रकारचे मोदक मुलांना खायला मिळतील त्यानुसार पण आपण करू शकतो. पण मी ते अशा प्रकारचा आकार केलेला आहे. तर बघू शकता खूप सुंदर असं झालेलं आहे आणि स्टफिंग पण छान बसलेलं आहे आतमध्ये. आता आपण दुसरा एक आकार तयार करून घेत आहोत. तर इथे बघू शकता मी घेतलेली आहे पोळी लाटलेली, त्याच्या मध्यभागी आपण ही स्टफिंग भरलेली आहे आणि आता आपण याचा गोल आकार पण बघून घेणार आहोत. तर अशा प्रकारे मोदकला आपण ज्या प्रकारे करतो त्याच प्रकारे कळीचे मोदकला ज्या प्रकारे करतात त्या प्रकारे आपण असा साईज करून घेत आहोत त्याचा.
आणि आपण हे सर्व बाजू एकत्रित करून छान असे हे आपण गोल फिरवून घेणार आहोत, जेणेकरून ह्याला नवीन एक आकार मिळेल. तर अशा प्रकारे आपण ह्याचा उरलेला भाग वर काढून घेणार आहोत. आणि मध्यभागी थोडंसं प्रेस करणार आहोत. अशा प्रकारे आपण काही आकार करून घेणार आहोत आणि काही त्या प्रकारे करून घेणार आहोत. तर आपण असे दोन प्रकारे मोमोज रेडी करणार आहोत. तर इथं हे दोन मोमोजचे आकार आणि आपण केलेले आत्ताचे दोन मोमोजचे आकार. तर अशा प्रकारे मी ते सर्व मोमोजचे आकार करून घेतलेले आहेत. बघू शकता काही गोल केलेले आहेत, काही अशा प्रकारे केलेले आहेत. तर आपण आता हे छान असे वाफवून घेणार आहोत आणि मुलांना हे गरम गरम खायला दिले तर खूप छान लागतील. तर मी आता इथे मस्त असं चाळणीला थोडंसं तेल लावलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये आपण हे सर्व मोमोज भरून घेणार आहोत आणि हे वाफवून घेणार आहोत. तर छान असं हे आपण भरतोय. तर आता इथे मी एक पातेले ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये पाणी उकळवायला ठेवलेलं आहे. तर त्याच्यावर आपण हे मोमोज ठेवून घेणार आहोत आणि मस्त असे 10 ते 15 मिनटं छान असे वाफवून घेणार आहोत, जेणेकरून मस्त असे वाफतील. तर आपले मोमोज वाफत आहेत तोपर्यंत आपण टमॅटोची चटणी करून घेणार आहोत. तर मी ते टमॅटो कट करून घेतलेले आहेत, 3 मोठे साईजचे टमॅटो आहेत. तर इथे मी देखील गरम पाणी उकळत आहे त्याच्यामध्ये टाकलेले आहेत आणि आपल्याला छान असे हे देखील शिजवून घ्यायचे आहेत, जेणेकरून यातला थोडासा आंबटपणा कमी होईल जवारी टमाटे असल्यामुळे. आणि ह्याचं पाणी देखील आपण वापरणार नाहीत कारण ते खूप आंबट असेल. तर आपले मोमोज देखील इथे छान असे वाफले गेलेले आहेत.
तर इथे आपण टमॅटोतलं सगळं पाणी देखील काढणार आहोत. त्याच्या आधी आपण हे साल निघते का बघायची आहे अशी. जर आपली साल अशी निघत असेल तर आपले हे रेडी झालेले आहे तर समजावे. तरी मी ते सर्व हे साली काढून घेणार आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण ते बारीक करून घेणार आहोत. तर इथे मी पातेल्यामध्ये छान असं अद्रक लसूणची पेस्ट घातलेली आहे आणि हे आपण बॅटर आता ह्यात ओतून घेणार आहोत, जे आपण मिक्सरमधून बारीक करून घेतलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ घालते आणि छान असं हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे, म्हणजे परतवून घ्यायचं आहे. नंतर आपण यामध्ये लाल तिखट घालतोय, धणे पावडर घालतोय आणि थोडासा गरम मसाला घालतोय आणि छान अशी चटणीची रेडी झालेली आहे, तुम्ही बघू शकता. मी एक चमचा साखर देखील त्यात ॲड केली होती. आणि